नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पेणचा ऐतिहासिक वारसा जतन व्हावा हाच एक शुद्ध विचार. मित्रांनो, आपला भोगावती नदीवरील भुंडा पूल हा एक ऐतिहासिक धरोहर आहे. ह्या पुलामुळेच पेण आणि मुंबई हा मार्ग जोडला गेला होता. या पुलाने अनेक ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत. अनेक ऐतिहासिक घटनांचा हा पूल साक्षीदार आहे. म्हणूनच हा पूल वाचणं गरजेचं आहे. आज त्याच्या बाजूला नवीन पूल तयार झालेला आहे. ते पेणकरांसाठी नक्कीच चांगलं आहे, पेणकरांची दळणवळणासाठी चांगलं आहे, परंतु जे ऐतिहासिक धरोहर आहे ते वाचायला पाहिजे. म्हणूनच गर्जा रायगड एक प्रयत्न करत आहेत. उद्या ठीक अकरा वाजता गर्जा रायगडची टीम तिथे जाणार आहे आणि पेणकरांना आव्हान करत आहेत की आपले विचार आणि ह्या पुलाबद्दलच्या आठवणी किंवा पुलाबद्दलचा इतिहास जर आपल्याला माहिती असेल तर गर्जा रायगडशी आपण जरूर संवाद साधायचा आहे, कारण आपल्याला हा पूल किंवा हा ऐतिहासिक वारसा वाचवायचा आहे. तर हा एक छोटासा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर उद्या ठीक अकरा वाजता म्हणजे उद्या एक मे महाराष्ट्र दिनी अकरा वाजता भुंड्या पुलावर पेणकरांनी यायचं आहे. हा आमंत्रण समजा किंवा आमची विनंती समजा आणि आपण हजर राहायचं आहे. धन्यवाद पेणकर.